नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण उन्हाळी टोमॅटोच्या पापड्या कशा करायच्या तर हे बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने टोमॅटोच्या पापड्या. तर चला आपण सुरुवात करूया. तर हे बघा, इथं मी काय केलं आहे, एक आपला पाणी प्यायचा ग्लास आहे का, त्या ग्लासने सपाट 2 ग्लास आहेत ना तांदूळ घेतलेत. हे राशनचे तांदूळ आहेत बघा, कोकणात जे भेटतात ना ते सपाट 2 ग्लास घेतले तर, आणि त्याच्यापेक्षा कमी अर्धा ग्लास आहे ना शाबू घेतला आहे बघा. हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे, तांदूळ आणि शाबू बा. हे दोन्ही मिक्स करून आपल्याला ना हे दळून घेऊन यायचे, तर हे गिरणीतून दळून आणायचे, तर याचं बारीक पीठ होईल म्हणजे. हे बघा दळून आणलेले आहेत. आणि मी घेतले इथं 5 किलो टोमॅटो. 5 किलो टोमॅटोसाठी 2 ग्लास तांदूळ आणि अर्धा ग्लास शाबू घेतला आहे बघा, एकदम फ्रेश आहेत. आता हे धुवून घेतलेत बरं का. आणि आता ह्याचे बारकाले आपल्याला काप करायचे आणि ह्याला मिक्सरमधून काढायचे आहे आपल्याला. ह्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची बघा, एकदम बारीक करायची, असे मोठाले राहिले नाही पाहिजे. जरी त्याच्यामध्ये मोठाले जरी राहिलं का तर आपण टाकतो ना असं हाताने आपण काढून घ्यायचे जर मोठं मोठं राहिलं तर. हे बघा अशी पेस्ट करायची. तर चला मी सगळी पेस्ट करून घेते. एवढे 5 किलो टोमॅटो आहेत ना, 5 किलोची पण पेस्ट करून घेते. तर हे बघा, तर आपली पेस्ट तयार झालेली आहे सगळी. हे बघा 2 पातेले भरून 5 किलोची एवढी झाली पहा. तर त्यासाठी आता तांदळाचे पीठ बघा आणि आता दोन्ही एकत्र केले. ती जे आपण टमाट्याची पेस्ट केली ना ती मोठ्या पाटीमध्ये टाकली, कारण मिक्स करून घ्यायचं आपल्याला आधी. खालीच पीठ बघा हे, आणि असं मिक्स करून घ्यायचं बारीक, थोडं थोडं हे टाकून घ्यायचं मिक्स करून, नाही तर अशा गुठळ्या होत्यात. आता गुठळ्या काही ह्याने निघायच्या नाहीत चमच्याने, म्हणून मी हातानेच बघा मिक्स करून घेतलं. हे अशा गुठळ्या काढून घ्यायच्या, सगळ्या बघायच्या, गुठळ्या राहिल्या नाहीत पाहिजे. तर थोडं थोडं करून मी पीठ आहे ना सगळं पीठ त्याच्यात टाकून देते बघा. ते आपल्याला लई घट्ट पण करायचं नाही पीठ आणि लई पातळ पण ठेवायचं नाही, त्याच्यात जेवढं लागते ना तेवढं आपल्याला अंदाजे पण तेवढं बास होतं तेवढं. हे बघा तेवढं घालून घ्यायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं आपल्या हाताने. हे बघा आता आपलं मिक्स करून झालंय. आता मी दुसरीकडे बघा, हे बघा पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे. तर 12 तांबे पाणी घेतलं बरं का, निम्मं निम्मं केलं, 2 पातेले आहेत. एका पातेल्यात एवढं बसणार नाही 5 किलोचं, त्याच्यामुळं छोटे छोटे पातेले आहेत, त्यामुळं 2 पातेल्यामध्ये ठेवले. 6-7 आंबे ठेवले बरं का. त्याला खळखळ उकळी येऊन द्यायची. आता हे बघा जिरे आणि ओवा टाकलाय त्याच्यामध्ये आणि थोडे
त्याच्यामधले एक एक तांब्या पाणी बाजूला काढून ठेवलं आहे. आता हे पाण्याला ना आता चांगली उकळी आली, त्यात जिरे जिरे, ओवा आणि आपण थोडीशी हिरवी मिरची टाकली पेस्ट करून. आता बघा हे उकळी येऊन उकळी आलं का खळखळ, मग त्याच्यामध्ये ना जे आपण पेस्ट केली ती का ह्याची टोमॅटोची ती टाकून द्यायची बघा अशी, आणि हलवून घ्यायचं, हलवीत राहायचं बरं का त्याला. हलविलं तर नाही तर खाली लागतं, त्याच्यामुळं ते टाकलं का लगेच हलवीत राहायचं. हे बघा 2 पातेल्यामध्ये केलं आहे, 5 किलोचं एका ह्याच्यात बसलं नाही, मोठं पातेलं असलं तुमच्याकडं तर एका ह्याच्यातच होऊन जाईल. माझ्याकडं मोठं पातेलं नव्हतं त्याच्यामुळे मी 2 ह्याच्यात केले. हे पहा आता आपण थोडंसं साईडला गरम पाणी काढून ठेवलं होतं, तेच धुतलं बरं का. आपण किती चिकट असतो बघा, थोडंसुद्धा वाया जाऊन देत नाही. तेच धुवून ते करून तेच पाणी त्याच्यामध्ये टाकून दिलं परत <laughs> थोडंसं हे करून. हे बघा आता कसं खळखळ उकळतंय बघा, तुम्हाला जवळून दाखवते. अशी उकळी फुटली पाहिजे म्हणजे, आणि त्याच्यापेक्षा पण खत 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 उकळलं पाहिजे, त्यावेळेस आपलं पीठ तयार शिजलं म्हणून समजतं. हे पीठ आहे ना चांगलं शिजून द्यायचं, नाहीतर त्या पापड्यात ना उलट्यात असे चिरा जाते आता. त्यामुळं असे चांगलं फुल गॅस करायचा आता, आणि फुल गॅसवरच हे शिजवून द्यायचं आणि खालून असं हलवीत राहायचं बघा हे, नाहीतर नाही ना हलवलं खालून पातेले जर हलक्या बुडाचे असले का लगेच करपतं बघा हे, त्याच्यामुळं आपल्याला हलवीत राहायचं सारखं. हा तिचा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडंसंच हे टाकलं होतं त्यात आपल्याला थोडंसं लाल तिखट एक टाकून घ्यायचं, थोडंसं 1-1.5 चमचेच लाल तिखट टाकलं बघा. आणि ते आपल्याला हलवून घ्यायचं बघा, त्याच्या गाठी झाल्या तर सगळ्या फोडून घ्यायच्या त्या, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
आपण एक एक तांब्याना पाणी काढून ठेवलं होतं का नाही, तर ते जर लयच घट्ट झालं तरच त्याच्यामध्ये टाकायचं, जर पातळ झालं ना टाकायचं नाही त्याच्यामध्ये. त्या म्हणजे घट पातळसाठीच आपण बाजूला काढून ठेवलं होतं बघा.
हे बघा तुम्हाला दाखवते, कंटिन्यू हलवायचं आहे त्याच्यामुळे ते, तर नाहीतर खाली लागतं, त्याच्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू हलवीत राहायचं आहे बघा. हे बघा, हे बघा असं खळखळ उकळलं पाहिजे. आता हे आपल्याला उकळलं का असं मोठ्याने हे झालं का लगेच शिजल्याला समजतं. घट्ट लय पातळ पण नाही करायचं हे पीठ आणि लय घट्ट पण नाही ठेवायचं बघा, मीडियम. हे बघा असं उकळतंय, चट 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 आवाज आला का मग म्हणजे शिजलं हे आपलं. आता शिजले, आता आपण पापड्या घालून घेऊ. वरती टेरेसवर हे हातरून घेतली होती साडी, आणि साडी का नाही
पण पापड्या घालतात ना तर ते सुतीच पाहिजे बरं का, सुतीच लागत. टेरिकोटचा जर टेरिकोटच्या ह्याच्यावर घातलं का नाही ते पापड्यात ना आपल्या निघत नाहीत, उलटत नाहीत लवकर बघा. अशा अशा ना पळीने घालून घ्यायच्या पापड्या, आपल्याला काही थापायच्या नाही तर काही नाही, तर अशा पळीने सोडायच्या आणि थोडंसं असं हे करून घ्यायच्या, पसरून घ्यायच्या बघा. आपल्या पापड्या अशाच करून सगळ्या घालून घ्यायच्या आपण आता. हे बघा आपल्या पापड्या सगळ्या घालून झालेल्या आहेत.
हे बघा आता असं झालं तर आपल्या पापड्यांना आता काय करायचं, ते काढायच्या कशा तर बघा निघत नाहीत ना अशा, बघा निघत नाहीत अशा, काही निघत नाहीत. त्याच्यावर ना साडी उलटी करायची आणि त्याच्यावर पाठीमागून असं पाणी शिपडायचं बघा तांब्याने, म्हणजे काय आपल्या हाताने थोडं थोडंसं पाणी शिपडून काढून घ्यायचं अशा. मी पाणी शिपडलंय, हे बघा आता कशा सळसळ निघून जातात. आता अशा कडक झालत्या ना ते निघत नाहीत. अशा काढून घ्यायच्या सगळ्या पापड्या अशा काढून घ्यायच्या आणि दुसऱ्या साईडने अशा वाळून टाकून द्यायच्या दुसरीकडं, म्हणजे दुसऱ्या ह्याच्यावर कपड्यावर कशावर तरी. अशा करून मी सगळ्या पापड्या आहेत ना काढून घेतल्या बघा. चला तर मग आपल्या काढून सगळ्या काढून झाल्या आता. आणि मी दुसऱ्या ह्याच्यावर लगेच वाळायला टाकल्या, कारण त्या एक साईडने थोड्याशा वलसरच होत्या. हे बघा पहिल्या दिवशी सुकत नाही तर एक दिवस त्याला 2 दिवस ऊन दिलं का चांगल्या सुकून जातात त्या. तर आता हे काढून ठेवून दिल्या, दुसऱ्या दिवशी पण उन्हात टाकल्या होत्या, एका टपात भरून ठेवल्या आणि वाळू घातल्या वरती टेरेसवर नेऊन बघा. हे बघा दुसऱ्या दिवशी पण वाळू घातल्यात. आता दुसऱ्या दिवशी आपल्या पापड्यात ना चांगल्या खडक वाळल्यात आता. आणि आता चला मी तुम्हाला तळून दाखवते. आणि ह्याला ना लई लई तेल तापून द्यायचं नाही, कमीच तेलातच हे करायचं. लई तापलं का करपत्यात आपल्या पापड्या. हे बघा अशा सगळ्या तळून घेतल्या मी पापड्या एक एक करून. तर आपल्या टोमॅटोच्या पापड्या तयार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एकदम तिखट मीठ ते सगळं बरोबर झालं, एकदम भारी झाल्या त्या पापड्या. हे बघा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तळ्यावर अशा दिसत्या आता बघा, आणि अशा लाल भडक दिसत्या आता नाहीतर.